आमचं शेत नांगरायची वेळ आली तेव्हा बैलासकट गडी पण घेऊन गेले, अशा शब्दांमध्ये शेतकरी नेते sadabhau khot यांनी महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर प्रतिक्रिया दिली आहे. महायुतीला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर राज्यात देवेंद्र फडणवीस हे एकविसावे मुख्यमंत्री झाले, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची धुरा सोपवण्यात आली. मंत्रिमंडळ विस्तार पंधरा डिसेंबरला पार पडला आणि आता जे नाराज आहेत त्यांची नाराजी हळूहळू अधिवेशनाच्या निमित्ताने समोर येऊ लागली आहे. यातीलच एक म्हणजे sadabhau khot. त्यांनी सुद्धा आज अनेक माध्यमांशी बोलत असताना आपल्याही मनातली खंत बोलून दाखवली. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार रविवारी नागपुरात पार पडला. यानंतर भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या नेत्यांमध्ये आणि समर्थकांमध्ये प्रचंड नाराजी असल्याचं पाहायला मिळालं. खरं तर या मंत्रिमंडळामध्ये अनेक ज्येष्ठ व वरिष्ठ नेत्यांना धक्का देण्यात आलाय आणि त्यामुळेच त्यांच्या समर्थकांनी राज्यभरात विविध ठिकाणी आंदोलन, निदर्शन, निषेध आणि आपल्या आवडत्या नेत्यासाठी मागणी करत धरणा मोर्चा दिलेला आहे. दरम्यान भाजपचे मित्रपक्षांमध्ये सुद्धा नाराजीचं वातावरण आहे. प्रथम केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी नाराजी व्यक्त केली होती. याशिवाय युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार रवी राणा हे देखील आता नाराज असल्याचं समोर येत आहे. आता विधान परिषदेचे आमदार sadabhau khot यांनी सुद्धा नाराजीचा सूर धरलाय. नांगरणीसाठी जी बैलगाडी वापरली गेली ती बैल बाजूला करून ठेवली असं म्हणत sadabhau khot यांनी खंत व्यक्त केली आहे. नेमकं ते काय म्हणाले तेही आपण पाहूया. मित्र पक्षांना तिन्ही पक्षांनी सामावून घेणं गरजेचं होतं. तीन पक्षांनी मित्र पक्षांसाठी काही मंत्रिपदं बाजूला काढून ठेवायला हवी होती, पण दुर्दैवाने तसं काहीच झालं नाही. गावगाड्यामध्ये पैरा केला जातो, त्याप्रमाणे दुर्दैवाने काही झालं की आम्ही तीन पक्षांचं शेत नांगरून दिलं, मात्र आमचं शेत नांगरायची वेळ आली तेव्हा बैलासकट हे गडी पण घेऊन गेले, आम्ही मात्र शेतात उभे आहोत, प्रामाणिकपणे महायुतीसोबत उभे राहिलोय असं म्हणत sadabhau khot यांनी माध्यमांसमोर वक्तव्य केलं. कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात, दुसऱ्या वर्षी पेरणी होते का असं बघायचं या शब्दात sadabhau khot यांनी आपण नाराज असलो तरीही युतीतून बाहेर पडणार नाही असाही इशारा दिलाय. ते म्हणाले की दोनशे चाळीस लोक आपले निवडून आलेत, मंत्रीपद देण्याला पण काही मर्यादा होत्या, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात, कालांतराने ही सगळी मंडळी कामात येतील. शेतकरी एखाद्या वर्षी शेत पिकलं नाही म्हणून पेरणी करायचं थांबत नाही, दुसऱ्या वर्षी पेरणी होतीये का हे बघत राहायचं. sadabhau khot हे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये यापूर्वी कृषी राज्यमंत्री होते. काही महिन्यांपूर्वी त्यांना भाजपने विधान परिषदेवर संधी दिली होती, मात्र यावेळी मंत्री होता न आल्याने त्यांनी खंत व्यक्त केली होती. दरम्यान याच सदाभाऊ खोतांचं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान शरद पवारांवरती टीका करताना केलेलं विधानही चांगलंच चर्चेत आलं होतं.
दुसरीकडे नवनीत राणा यांचे यजमान रवी राणा हे सुद्धा सध्या नाराज असल्याचं समोर येतंय. युवा स्वाभिमान पक्षाचे बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा हे नाराज आहेत. ते अधिवेशन सोडून अमरावतीला परतलेत अशी माहिती सध्या समोर आली आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत देखील मंत्रिपद मिळालं नाही म्हणून अनेकांमध्ये खदखद पाहायला मिळतीये. नरेंद्र भोंडेकर यांनी वेळ पडल्यास आमदारकीचा राजीनामा देईन असंही म्हटलंय. तर प्रकाश सुर्वे यांनीही भाऊ खोत केलेल्या विधानांमधून आपली नाराजी व्यक्त केली आहे. तानाजी सावंत देखील नाराज असल्याची चर्चा आहे. मात्र त्यांच्या कार्यालयाने तानाजी सावंत हे आरोग्याच्या कारणामुळे नागपूरहून निघालेत असंही म्हटलेलं आहे. एकूणच काय तर मंत्रिमंडळ विस्तार हा सगळ्यांनाच आवडलाय असं काही म्हणता येणार नाही. यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कॅबिनेट व राज्यमंत्री असं मिळून बेचाळीस मंत्र्यांना शपथ देण्यात आली आहे, तर एक स्थान मात्र राखीव ठेवण्यात आलंय. आता हे स्थान जयंत पाटलांसाठी आहे अशीही चर्चा मध्यंतरी रंगली. त्याचं खरं उत्तर काय हे येत्या काळात कळेलच. महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी तसंच विधिमंडळाचं कामकाज लाईव्ह पाहण्यासाठी आपणही Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून भेट द्या. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.